नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज सर्व विद्यार्थी आणि पालकांना या निमित्ताने एक सूचित करू इच्छितो की neet UG 2024च्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे पहिला रजिस्ट्रेशनचा. महाराष्ट्र राज्यामधील MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या सर्व आयुष कोर्सेस, अलाइड कोर्सेस आणि MBBS, BDSच्या डेंटल आणि मेडिकल कोर्सेसमधला रजिस्ट्रेशन करण्याच्या प्रोसेसमधील जे काही रजिस्ट्रेशन किंवा फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे त्यामधील अगदी सेकंड लास्ट दिवस आहे. उद्या 23 ऑगस्ट 2024ला संध्याकाळीपर्यंत ही सर्व प्रोसेस सुरू संपून जाईल. त्यानंतर कदाचित वेळ वाढून मिळाला तर मी तुम्हाला सांगेल, परंतु आजच्या या निमित्तानं मी एक सर्वात महत्त्वाचा अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. ते म्हणजे महाराष्ट्र BMS, BUMS आणि BHMS हा ग्रुप बी आहे, MBBS, BDS हा ग्रुप ए आहे, BMS, BUMS, BHMS ही ग्रुप सी आहे आणि अलाइड कोर्सेस यांचा ग्रुप सी आहे. या सर्व ग्रुपच्या मधील MBBS, BDSचा राऊंड हा कधी सुरू होईल त्या संदर्भात आपण पहिल्यांदा चर्चा करूया की पहिली गोष्ट 23 तारखेला संध्याकाळपर्यंत आपल्याला संपूर्ण फॉर्म भरण्याची मुदत आहे. कदाचित 24 किंवा 25 तारखेला आपल्याला SMLची टेंटेटिव्ह लिस्ट, पहिली प्रोव्हिजनल लिस्ट आणि त्यानंतर जी काही लिस्ट तुम्हाला फायनल लिस्ट आपल्याला येऊ शकते. त्याही पलीकडे जाऊन कदाचित एखादा दुसरा दिवस वेळ वाढवून मिळू शकतो. त्यामुळे 25 ऑगस्टपर्यंत आपल्याला महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशनसुद्धा होऊ शकतं. 26 किंवा 27 तारखेला आपल्याला SML list येऊ शकणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचा कितवा क्रमांक आहे हे आपल्याला 100% कळणार आहे. त्यानंतर आपल्या कॅटेगरीमधला क्रमांकसुद्धा येणार आहे. त्यानंतर पहिल्या राऊंडचे चॉईस फिलिंग चालू होणार आहे. त्याला आपण ऑप्शन फिलिंग असं म्हणतो किंवा प्रेफरन्सेस देणे असं म्हणतो. प्रेफरन्सेस देण्यासाठी ग्रुप एचा प्रेफरन्सेस सुरू होईल. त्यामध्ये फक्त MBBS आणि BDSचेच करता येतील. महाराष्ट्र राज्यामधील संपूर्ण गव्हर्नमेंट कॉलेजमधील 85% सीट्स आणि प्रायव्हेट कॉलेजमधील 85% सीट्स मेरिट कोट्यामधून आणि 15% सीट इन्स्टिट्यूट्स कोट्यामधून आपल्याला भरले जात असतात या प्रोसेसमधून ग्रुप एमधून. ग्रुप बीमध्ये मात्र BMS, BUMS आणि BHMS ही प्रोसेस असते आणि याच्यामध्ये सुद्धा 85% गव्हर्नमेंटचे BMS, BUMS आणि BHMS कॉलेजेसचे 85% सीट्स स्टेट कोट्याचे, त्याचबरोबर 85% मेरिट कोट्याचे प्रायव्हेट कॉलेजमधील सीट्स आणि 15% प्रायव्हेट कॉलेजमधील इन्स्टिट्यूशन कोट्याचे 15% सीट्स हे आपल्याला या प्रोसेसमधून ग्रुप बीमधून घेतलेले असतात. आता ग्रुप बीची BMSची महाराष्ट्रातली प्रोसेस कधी सुरू होऊ शकते?
एक तर MBBSचा पहिला राऊंड सुरू होईल आपल्याला 26-27च्या दरम्यान. त्यानंतर जी काही त्यानंतर एक आपल्याला ऑप्शन फिलिंगसाठी 3 दिवस दिले जातील. 3 ते 4 दिवसानंतर आपल्याला रिझल्ट डिक्लेअर होईल आणि तिथून पुढे 5 ते 7 दिवस आपल्याला म्हणजे अगदी दरम्यान 5 ते 6 तारखेपर्यंत, 7 तारखेपर्यंत आपल्याला संपूर्ण राऊंड आपला चालेल. 9 तारखेपर्यंत आपला राऊंड MBBS BDSचा पहिला राऊंड संपून जाईल असं एक एकंदरीत मला वाटत आहे. म्हणजेच एकंदरीत आपल्याला 1 तारखेच्या अगोदर महाराष्ट्रातला MBBS BDSचा पहिला राऊंडचा रिझल्ट लागेल असं एकंदरीत चित्र आहे. परंतु आज AACCC, ज्याला AYUSH admission central counselling committee म्हणतो, त्याचं 2024 आणि 25चं जे शेड्यूल आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. म्हणजे हे काय आहे समजा, पहिली गोष्ट कन्फ्युजन तुम्हाला सर्व मुलांच्या मनामध्ये असते. ज्या पद्धतीनं सेंट्रल लेवलवरती म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये MCC MBBS BDSची प्रोसेस करते, तशीच ऑल इंडिया लेवलवरती BMS BUMS आणि BHMSची सेंट्रल लेवलवर म्हणजे केंद्र लेवलला ऑल इंडिया कोट्यामध्ये AACCC नावाची जी काही कमिटी असते ती कमिटी आपल्याला प्रोसेस करून देत असते. ज्या पद्धतीने MCC MBBS BDSचं गव्हर्नमेंटचे 15% सीट्स आणि BH जे काही डीम्ड कॉलेजेस आहेत हे डीम्ड कॉलेजचे 100% सीट्स भरत असते. त्याच पद्धतीनं AACCCमध्ये मात्र सुद्धा भारत देशातील संपूर्ण म्हणजे जे काही BMS colleges आहेत किंवा BUMS आहेत किंवा BHMS आहेत त्या गव्हर्नमेंट कॉलेजमधील 15% सीट्स हे या माध्यमातून भरले जातात. त्याचबरोबर यासाठी सुद्धा डीम्ड कॉलेजेस जे भारत देशामध्ये BHMSचे आणि BMSचे आहेत त्या डीम्ड कॉलेजचे 100% सीट्ससुद्धा याच प्रोसेसमधून भरले जातात ऑल इंडिया कोट्यात. आता बघा, ऑल इंडिया कोट्यासाठी BMS BUMS BHMSसाठी वेगळं कमिटी काम करते आणि MBBS BDSसाठी वेगळी कमिटी काम करते, त्याला MCC म्हणतात, ह्याला AACCC म्हणतात. परंतु स्टेट लेवलवरती मात्र आपल्याला एकच जी CET sale नावाची सेंट्रल जी काही सेंट्रल लेवलला म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट सेल असं म्हटलं जाते, त्याला CET sale किंवा महाराष्ट्र CET sale असं म्हणतो. म्हणजे महाराष्ट्र mahacet.org.in या वेबसाईटवर संपूर्ण म्हणजे MBBSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्व 1000 रुपयाच्या फीजमधून एकच रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे की जे रजिस्ट्रेशन आता सध्या सुरू आहे. आता आपण AACCCचं म्हणजे BMSचा आपला महाराष्ट्राच्या राऊंडचा सुरू होण्याच्या अगोदर ऑल इंडियाचा राऊंड सुरू व्हायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला हा जो राऊंड आहे तो ऑल इंडियाचा सुरू व्हायला लागलेला आहे आणि हा ऑल इंडियाचा राऊंड आहे त्याचं शेड्यूल डिक्लेअर झाले 27 ऑगस्ट आणि 28 ऑगस्ट 2024ला. हे verification of tentative seat matrix by AACCC, NCISM आणि NCH. म्हणजे कोणताही राऊंड डिक्लेअर होण्याच्या अगोदर आपल्याला त्या राऊंडसाठी किती सीट्ससाठी हा राऊंड कंडक्ट केला जात आहे, म्हणजे पहिल्या राऊंडसाठी तर सगळेच सीट्स आपल्याला असतात, दुसऱ्या राऊंडसाठी भरलेले सीट्स सोडून जे राहिलेले सीट्स आहेत त्यांच्यासाठी सीट मॅट्रिक्स आपल्याला डिक्लेअर होत असतं. ते आपल्याला अगदी 28 तारखेपर्यंत सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होणार आहे. 28 ऑगस्ट 2024पासून ते 2 सप्टेंबर 2024च्या दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. म्हणजे AA CCC म्हणजे ऑल इंडिया कोट्याचं BAMSचं, गव्हर्नमेंटचं आणि डीम्ड कॉलेजचं रजिस्ट्रेशन 28 ऑगस्टपासून सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठीची प्रोसेस आपल्याला सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये बघा, गव्हर्नमेंटमध्ये जर भाग घ्यायचं झालं तर आपल्याला पुन्हा 11,000 रुपये फीज भरावी लागते AA CCC साठी. 1,000 रुपये फीज आहे ओपन आणि EWSसाठी आणि 10,000 रुपये डिपॉझिट आहे. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांचं OBC, SC आणि ST category आहे त्यांना 5,000 रुपये डिपॉझिट आहे आणि 500 रुपये फीज आहे. याच्यामध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते. परंतु ज्यांना डीम्ड कॉलेजमधल्या BMS BHMSमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला 55,000 रुपये भरून करावं लागतं. त्यातले 50,000 रुपये हे सिक्युरिटी डिपॉझिट आहे आणि 5,000 रुपये ही तुम्हाला फीज आहे, तुम्हाला फीज भरावी लागते. त्याच्यासाठी कसल्याही प्रकारच्या कॅटेगरीचं बंधन नाही, सर्व कॅटेगरीसाठी समान फीज आहे. हे रजिस्ट्रेशन करण्याची मुदत आपल्याला 28 ऑगस्ट 2024पासून 2 सप्टेंबर 2024च्या दुपारी 2 वाजेपर्यंत होणार आहे. आणि जे पेमेंट करण्याचा जो ऑप्शन आहे तो मात्र त्याच दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला पेमेंटसुद्धा करायचं आहे. म्हणजे एकंदरीत लक्षात घ्यायचं की आपल्याला फर्स्ट राऊंडचा चॉईस फिलिंग जे आहे ते कधी सुरू होणार आहे, आणखी दुसऱ्या दिवशी म्हणजे 28 ऑगस्टला आपल्याला रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि चॉईस फिलिंग आपल्याला 29 ऑगस्ट 2024पासून 2 सप्टेंबर 2024पर्यंतच्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे. चॉईस लॉकिंगसाठी जो पिरियड आहे, परंतु ऑटो लॉक असतं आपल्या सर्वांना पहिल्यांदा सांगत आहे सेंट्रल लेवलवरती. लॉकिंगची सिस्टम मात्र 2 सप्टेंबरपासून 2 सप्टेंबर या दिवशी दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आपल्याला लॉकिंग करता येणार आहे. परंतु ऑटो लॉकसुद्धा इकडं असते, लॉकिंग नाही केलं तरी चालू शकतं. शक्यतो 29 ऑगस्ट 2024पासून रजिस्ट्रेशन आणि फी पेमेंट भरून आणि चॉईस फिलिंग भरून आपल्या सर्वांनी ऑल इंडिया कोट्यामधून BMS, BHMS आणि BUMSच्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजसाठी 15% ऑल इंडियामधून किंवा डीम्ड कॉलेजच्या 100% सीटसाठी आपल्याला चॉईस फिलिंग आणि ऑप्शन फिलिंग किंवा प्रेफरन्सेस देणं असं त्याला म्हणतो. प्रोसेस आहे ते 3 आणि 4 सप्टेंबरला आहे आणि पब्लिकेशन ऑफ रिझल्ट जो आहे तो 5 सप्टेंबर 2024ला आहे. रिपोर्टिंगची तारीख जी आहे ते आपल्याला 6 सप्टेंबरपासून 11 सप्टेंबर 2024पर्यंत आहे आणि 12 सप्टेंबरपासून ते 13 सप्टेंबर, 12 आणि 13 2 सप्टेंबरला 2 दिवसामध्ये आपल्याला व्हेरिफिकेशन ऑफ जॉईंड कॅन्डिडेटचा जो डाटा आहे तो AACCCला किंवा NCISMला आपल्याला डिक्लेअर करण्याचा दिवस 2 दिलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्यायचं की आपलं ॲडमिशन झाल्यानंतर इन्स्टिट्यूटनं सर्वांना म्हणजे NCISMला किंवा जसं NMCवरती असते तसं NCISM इकडे असते आणि AACCCसाठी AACCCच्या या सिस्टमला आपल्याला डाटा वरती पाठवण्यासाठीचं वेळ दिला आहे. सेकंड राऊंड परत आपला कधी सुरू होणार आहे बघा, नंतर लगेच 17 तारखेला, 17 आणि 18 तारखेला verification of tentative seat matrix आहे. म्हणजे सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, तर दुसऱ्या राऊंडसाठी किती सीट शिल्लक आहेत त्याचं सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होतं. त्यानंतर मात्र रजिस्ट्रेशन आपल्याला 18 सप्टेंबरपासून 23 सप्टेंबरपर्यंत आहे. त्यावेळेसुद्धा फ्रेश रजिस्ट्रेशन आपल्याला करता येणार आहे आणि पेमेंटचा सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग मात्र लगेच दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 19 सप्टेंबरपासून 23 सप्टेंबरपर्यंत आपल्याला चॉईस लॉकिंग किंवा चॉईस फिलिंग करायचं आहे. लॉकिंग शेवटच्या दिवशी असतं. प्रोसेस ऑफ सीट अलॉटमेंट 24 आणि 25 तारखेला आणि 26 सप्टेंबर 2024ला दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट लागेल. रिपोर्टिंगची टायमिंग आहे ते 27 सप्टेंबरपासून ते 3 ऑक्टोबर 2024पर्यंत सेकंड राऊंड संपून जाईल. त्यानंतर 7 आणि 8 ऑक्टोबरला 2024ला व्हेरिफिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स म्हणजे सीट मॅट्रिक्स तिसऱ्या राऊंडचं डिक्लेअर होईल. 9 ऑक्टोबरपासून 14 ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशन होईल आणि 10 ऑक्टोबरपासून 14 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फिलिंग करता येईल आणि प्रोसेस ऑफ अलॉटमेंट 15 आणि 16 ऑक्टोबर आणि 17 ऑक्टोबर 2024ला तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट लागेल. 18 ऑक्टोबरपासून 22 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट रिपोर्टिंग करायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि 23 आणि 24 ऑक्टोबरला आपल्याला verification of joined candidates data हा AACCC कडून NCSMला देण्याचा दिवस दिलेला आहे. म्हणजे आपल्याला 24 ऑक्टोबर 2024पर्यंत जे काही सर्व डाटा आहे तो आपल्यासमोर आणण्यात देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतरचा जो पुढचा प्रक्रिया आहे म्हणजे चौथा राऊंड, ज्याला आपण चौथा राऊंड असं म्हणतो, ते सुद्धा चौथा राऊंड आपल्याला तिथून पुढे होणार आहे. आता मी तुम्हाला या प्रोसेसमध्ये तिसऱ्या राऊंडपर्यंतची प्रक्रिया सांगितली. चौथ्या राऊंडच्या किंवा प्रत्येक राऊंडच्या संदर्भामधले डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन AACCCमध्ये डीम्ड कॉलेजच्या BMS, BUMS, BHMSमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देऊ. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामधून संपूर्ण भारत देशातल्या BMSच्या 15% सीट्स आणि BHMSच्या गव्हर्नमेंटच्या 15% सीट्समध्ये ॲडमिशन करण्याचं शेड्यूल AACCCच्या माध्यमातून जे आपल्याला सुरू होणार आहे, त्याची तारीख 18 ऑगस्टपासून सुरू होणार आहे आणि ते रजिस्ट्रेशन आपल्याला सर्वांना करून घ्यायचं आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतोया. जय हिंद, जय महाराष्ट्र.